नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, S D M S अर्थात युडायस पोर्टलवरील विद्यार्थ्यांचं प्रमोशन आपण केलं, पण बऱ्याच लोकांना आता नवीन प्रश्न पडला आहे. प्रमोशन तर केलं, स्कूल फायनलाइज केली आणि आता विद्यार्थ्यांनी टी सी नेला आहे. मग या विद्यार्थ्याला आता टी सी देऊन काय करायचं आहे, कसं करायचं आहे, त्याबद्दलचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात आणि वरती जो हा बार आहे ज्याला आपण ॲड्रेस बार म्हणतो, या ॲड्रेस बारवर आपल्या S D M S पोर्टलची site S D M S dot U D I S plus dot gov dot in S D M S dot U D I S plus dot gov dot in he site open करूयात. थोडं खाली स्क्रोल करून आपलं राज्य निवडा, महाराष्ट्र. गो बटनावर क्लिक करा. आपला युजर I D आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा एंटर करा आणि लॉग इन बटनावर क्लिक करा. दोन हजार चोवीस पंचवीस ओपन करूयात. इथे क्लोज. तर आपली शाळा आपण फायनल केलेली आहे, सगळी माहिती इथे आपली ॲड झालेली आहे. आणि आता आपल्याला एक चेंज करायचं आहे, तर ते चेंज करण्यासाठी प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर जाऊयात. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवरून आपण मागे हे गोवरती आपली तुकडी निवडली होती. वर्ग आणि तुकडी निवडून जेव्हा गो केलं होतं, सगळ्या विद्यार्थ्यांचे नावं, त्यांचे सगळे मार्क्स आपण फिल केले होते हे अशा पद्धतीने. आणि सगळं फिल झाल्यानंतर शेवटी फायनलाइज बटन दाबल्यामुळे हे सगळं आता लॉक झालेलं आहे. आणि आता मला एका विद्यार्थ्याचं नाव बदलायचं आहे. त्याचं जे स्टडिंग इन सेम स्कूल केलं होतं त्याऐवजी मला त्याचं लेफ्ट विथ टी सी करायचं आहे. तर फिल्टरमध्ये मी त्या विद्यार्थ्याचं नाव सर्च करेल. इथे त्याचं schooling status studying in same केलेलं आहे. तर या करेक्शन बटनावर आता आपल्याला क्लिक करायचं आहे.
करेक्शनवर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याचं नाव आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे, त्याचा पेन नंबर आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे आणि आपण जे काय त्याचे मार्क्स भरले होते वगैरे वगैरे सगळी माहिती इथे पाहायला मिळते. याच्यामधलं स्कूलिंग स्टेटस चोवीस पंचवीस, स्टडिंग इन सेम स्कूलच्या ऐवजी left school with T C or without T C यावर क्लिक करूयात आणि अपडेट या बटनावर क्लिक करूयात. स्टुडंट रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली म्हणजे तो विद्यार्थी आता आपल्या चोवीस पंचवीसच्या यादीमध्ये दिसणार नाही, तो ड्रॉपबॉक्समध्ये गेलेला आहे. ओके करूयात. तर हा होता शॉर्ट व्हिडिओ करेक्शन करण्याबद्दलचा. I hope तुम्हाला समजला असेल आणि गरजेचा असेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.